नमस्कार. नांदेड जिल्ह्यात मुसळधार पावसाने हाहाकार माजवला असून देगलूर ते नांदेड मुख्य रस्ता पुराच्या पाण्याखाली गेला आहे. वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. अशा परिस्थितीतही मानवतेचे खरे दर्शन घडवणारी एक घटना घडली आहे. SK ambulance service Deglur येथील रुग्णसेवक शेख आमेर यांना आज एक गंभीर रुग्ण नांदेडला तात्काळ पोहोचवण्याचे कॉल आले. रस्ता बंद असल्याचे माहिती असूनही त्यांनी जीवाची पर्वा न करता ॲम्ब्युलन्ससह प्रवास सुरू केला. पूरग्रस्त रस्त्यांवरून हळूहळू वाट काढत, पाणी कमरेपर्यंत असतानाही त्यांनी हार मानली नाही. काही ठिकाणी वाहन थांबवून परिस्थितीचा आढावा घेत घेत त्यांनी रुग्णाला सुरक्षित ठेवत मार्गक्रमण केले. स्थानिक नागरिक आणि प्रशासनाने देखील त्यांच्या या धाडसाचे मनापासून कौतुक केले. शेवटी त्यांच्या धाडस आणि सेवाभावामुळे रुग्णाला सुखरूप नांदेडच्या रुग्णालयात पोहोचवण्यात यश आले. ही घटना केवळ एका जीवाचे रक्षण नाही, तर मानवतेचा खरा विजय आहे. SK ambulance service Deglur, 24 तास सेवा, कोणत्याही आपत्कालीन प्रसंगी तत्पर.